हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व? रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी मंडळी सर्वांना.
येस, कसे आहेत सर्व? बरे आहेत ना? स्वागत आहे तुमचं आमच्या डेली ब्लॉगमध्ये.
खूप दिवसानंतर आम्ही डेली ब्लॉग चालू करत आहोत आता परत, कारण की बरेच दिवस झाले काहीच करायला वगैरे मिळत नव्हतं.
चालू करत आहोत.
खूप दिवस झाले माझे ब्लॉग वगैरे तुम्ही बघा लॉंग मला व्यवस्थित काय बनवायलाच मिळाले नाही आहेत.
व्यवस्थित जमा जमत नव्हते. हो
तर आज जर आम्ही सुरळीत चालू केले आहेत परत. तर कोणीच माझा हा ब्लॉग स्किप करू नका, कंटिन्यू बघत राहा. सर्वांनी लाईक कमेंट शेअर करत राहा सर्व व्हिडिओंना. आणि कोणी सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर प्लीज जरा सबस्क्राईब करा.
येस, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा.
<laughs> येस, आज चेतनला सुट्टी आहे.
ॲक्च्युली आज सुट्टी आहे मला आणि
बाहेर पण बघा मस्तपैकी जरासं ऊन वगैरे पडलंय आज, हो की नाही?
ममताचे दादा आहेत, त्यांना पण आता म्हणजे आहेत ते आराम करतायत, थोडं बरं वाटतं आहे.
थोडं बरं वाटतंय, पाय थोडा दुखतोय त्याचा अजून.
हो,
आई पण आहे आतमध्ये जरा, सर्वांची कामं वगैरे चालू आहेत.
त्यांचा आवरण चालू आहे हो. आणि आम्ही बघा नवीन एक इन्स्ट्रुमेंट घेतला आहे, ते तुम्हाला आता दाखवतो आम्ही व्हिडिओमध्ये आणि आम्हाला खूप आवडलं आहे.
यो <laughs> खूप छान वाटलं त्या दिवशी.
कारण
जस्ट असं ॲमेझॉन मी असं बघत होते काय आहे काय आहे म्हणून, तर ना मस्तपैकी जरा मला एक स्टँड मिळाले, तर मी ते घेतलेलं आहे.
कारण पहिल्याचा जो होता तो कसा थोडा कॅरी करायला अवघड होता, थोडा हेवी पण होता आणि कुठे लांब घेऊन जायचं.
थोडा हेवी पण होता, जाऊ शकत नव्हतो आम्ही लांब, असं होतं ते.
तर हा मस्त म्हणजे हलका आणि कॅरी करायला पण इझी असा.
हलका.
असं आम्ही आता एक सेल्फी स्टिक आणि विथ म्हणजे व्हिडिओ शूटिंग असं घेतलं आहे. तर तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमध्ये, तुम्ही पण सांगा कसं वाटतंय ते.
कसं वाटतंय ते सांगा तुम्ही पण. हो,
बघा बघा, आणि याला थोडा लाईट्स पण आहेत, त्याच्यामुळे क्लिअरिटी पण बघा कशी वाटत असेल ते, वरती खाली असं.
लाईट्स पण दिल्यात त्यांनी, अप डाऊन दोन लाईट्स वगैरे पण दिलेले आहेत.
हां, तर आम्हाला तर आवडलं आहे खूप.
खूप छान आहे, जर कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही पण घ्या.
आणि आता तुम्ही पण घ्या. आणि आता ममता याच्यावरतीच आता आपले ब्लॉग स्टार्ट करणार आहे, तर तुम्ही बघा त्याचे ब्लॉग्स कसे होत आहेत ते आणि तुमचा रिव्ह्यू देत राहा कसं वाटतंय ते
हो, म्हणजे आधीच्या माझ्या व्हिडिओमध्ये आणि आताच्या काय तुम्हाला थोडा फरक वाटतोय का ते पण सांगा.
व्हिडिओमध्ये आणि आतामध्ये काय फरक जाणवतो आहे का ते पण सांगा तुम्ही.
आणि ॲक्च्युली ना बऱ्याच वेळेला मला किचनच्या कट्ट्यावर वगैरे ठेवायचं असायचं ना, तेव्हा मला होत नव्हतं ठेवण्यासाठी, म्हणजे काय शूट करायचं असेल तर माझा मोबाईल हातात पकडावा लागायचा मला, असं होतं.
आणि आम्ही जे रील्स वगैरे पण बनवतो त्याला पण थोडं खूप डिफिकल्ट जातं आम्हाला जायचं म्हणजे, कारण कसं आहे आमच्याकडे तेवढे इन्स्ट्रुमेंट नव्हते, आम्ही जसं आपल्याला जमेल तसं करत होतो आणि खूप छान होतं ते पण, असं काय नाही डिफिकल्ट होतं पण एक्सपिरियन्स मिळत जातो, हो शिकायला मिळतात.
तसं करत होतो. हो, तर शिकायला मिळालं त्याच्यातून, बरं बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळाल्या,
आणि आता कसं हळूहळू टेक्नॉलॉजी अपग्रेड होत जाते तसं तसं आपल्याला पण थोड्या इझी गोष्टी कळतात, तसं आम्हाला थोडं थोडं कळतं तसं आम्ही घेतोय आता.
होत राहतात. <laughs> तर तुम्ही
आणि हिचे ममताचे ब्लॉग कसे वाटतात ते पण तुम्ही नक्की सांगा, कारण कसं आहे माहिती आहे का, सगळे बोलतात की काहीतरी तुम्ही कंटेंट बघा, काहीतरी अजून कंटेंट दाखवा म्हणून, पण आता कंटेंट दाखवायला गेलं तर आपल्याला पण आपल्याला जमेल तसं आपण दाखवणार ना, तसं आहे.
नक्की सांगा सर्वांनी, लाईक शेअर कमेंट करत राहा. बरोबर आहे,
तर आम्ही आमच्या डेली ब्लॉगच दाखवत आहे, तर त्याच्यात तुम्हाला कसे वाटतं तुम्ही सांगा, त्याच्यामध्ये अजून काय सुधारणा करायची काय ते पण सांगा.
ते पण सांगा,
आणि नक्की आम्ही बाहेर पण कुठे गेलो तर आम्ही नक्की तुम्हाला शेअर करू तसे पण कंटेंट. पण सध्या कसं आहे आपल्याला सगळं बघून करावं लागतं ना, आता आम्हाला जसा वेळ भेटतो तसं करतो, म्हणजे आपली नोकरी म्हणा, घरातली कामं म्हणा, तसं आम्ही करतो असं.
तसं करतोय आम्ही. सर्व गोष्टींना सांभाळून करावं लागतं, असं
तर तुमचा सपोर्ट असाच असू द्या, कारण कसं आहे माहिती आहे का, असं काय नाही, काही जण सपोर्ट करतायत भरपूर चांगल्यापैकी, नेहमी बघत राहतात आमच्या व्हिडिओ, आम्हाला खूप सपोर्ट करत राहतात. असंच कंटिन्यू ठेवा आणि काय सजेशन असेल तरी नक्की तुम्ही सांगा की आम्ही काय चेंजेस करू अजून.
करायला पाहिजे.
तर आत्ताच्या डेली ब्लॉगमध्ये तुम्हाला काय चेंजेस जाणवतात ते तुम्ही नक्की सांगा ममताच्या, कारण ती आता थोडासा चेंजेस करणार आहे.
सांगा. हां,
म्हणजे उदाहरणार्थ आता हे नवीन काय मागवलं आहे ते, प्लस ती पण अजून काहीतरी दाखवेल, तर तुम्हाला कसं वाटेल ते नक्की सांगा.
हो नक्की. चल, हा ब्लॉग माझा कंटिन्यू बघत राहा सर्वांनी.
तर चला ठीक आहे, धन्यवाद मंडळी, हां बघत राहा. आणि आता तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो, म्हणजे जे मागवलं आम्ही ते, ते तुम्हाला कसं वाटतं तुम्ही नक्की सांगा.
हो, आणि इकडे बघा आमचं चपात्या भाजायचं चालू आहे काम सकाळ सकाळी लवकर, कारण का की जरा दा दादाला सुद्धा भूक लागली होती आणि आंघोळीला सगळं चालू होतं, दादा चेतन वगैरे सर्व आई असं चालू होतं. म्हणून मग आई आंघोळ करून आली होती, म्हणाली की चल मी प लगेच हे करून घेते चपात्या जरा भाजून घेते. म्हणून मी म्हटलं चला लाटून देते पटकन. असं आमचं चालू होतं सर्व काम पटापट पटापट.
आईच आहे.
जरा सुट्टी होती म्हणून जरा कामं जरा लेट चालू होती आज, असं केलेलं आम्ही. आणि चेतनचं पूजा वगैरे करणं चालू आहे. इकडे बघा चेतनची चालू आहे पूजा. हे बघा बाहेर बघा थोडंसं आता जरा ऊन वगैरे पडलंय बघा.
सगळं काय मंजिरी पडलं का?
हम्म म्हणजे थोडंसं ऊन वगैरे पडलेलं आहे बघा. अशा प्रकारे खूप दिवसानंतर आज ऊन पडलंय, खूप दिवसानंतर. मंडळी अनामिका इकडे बघा ओरडते आहे. इकडे जरा दादा झोपलाय या बाजूला आणि अनामिका हे बघा इथे अशी ओरडते. काय अनामिका काय झालं? हा काय झालं ग? अनामिकाचं ओरडणं चालू झालेलं आहे इकडे. अनामिका खाते आहे पेरू, अनामिकाला दिलेला आहे आम्ही पेरू खाण्यासाठी. बघा बाहेर मस्त थोडंसं ऊन वगैरे पडलंय. हे बघा दिसतंय तुम्हाला? हे बघा आज खूप दिवसानंतर ऊन पडलेलं आहे. आणि आता जरा बघू जेवणाचं वगैरे सगळं बघायचं आहे जरा चालू. आई पण इकडे आहे बघा. जरा आहे बघा राईस घेतलेला आहे ह्याच्यामध्ये कुकरमध्ये. बघू आता जरा भात वगैरे करणार. आणि चपात्या जरा भाजल्यात मगाशीच भाजून वगैरे घेतलेल्या आहेत. इकडे काय आहे बघूया. इथे आहे राईस. हा थोडा रात्रीचा राईस असेल उरलेला, हो ना आई? रात्रीचा राईस आहे उरलेला आहे बघा. अशा प्रकारे जरा ऊन पडले ना जरा छान वाटते बघा बाहेर जरा ऊन पडले म्हणून. आणि पेरू बघा केवढा मोठा होता. आई जरा अशी कट करते पेरू ना. हम्म केवढा मोठा पेरू होता बघा. हे बघा. आणि इकडे बघा काय भिजत घातलेत, हुलगे. हुलगेच म्हणतात ना, काय म्हणतात ह्याला तुम्ही? कुळीत. आम्ही कुळीत पण म्हणतो, काही ठिकाणी हुलगे म्हणतात. हे बघा ते असे केलेले आहेत. भिजत कालच घातले होते, तर मग आता जरा त्यांना हे झालेलं आहे, आलेलं आहे, मोड आलेत त्यांना. हे बघा पूजा वगैरे सर्व झालेली आहे. जरा सर्व कामच चालू आहेत, काय विचारू नका. चेतन पण इकडे बघा, चेतनची पण काही ना काही कामं चालू असतात, काय की नाही?
थोडासा पाणी करताय झाडांना जरा.
राम कृष्ण हरी सर्वांना.
उद्या जरा झाडांना हे करून घेतो मी, थोडंसं स्वच्छ माती वगैरे करून घेतो, थोडंसं कटिंग करून घेतो.
हो काय करणार आहेस? हम्म झाडं पण खूप दिवस झाले बघा, झाडांना आहे ना काय करायलाच मिळत नाही, खूप दिवस झाले बघा.
उद्याचा दिवस करेन मी काहीतरी.
उद्या जरा चेतन म्हणतोय सर्व झाडांचं जरा कटिंग वगैरे करून घेतो छानपैकी, जरा मस्त असं हे करतो म्हणतोय चेतन असं. हे बघा, हे बघा वेल पण खूप वाढली आहे. हे बघा खाली पण वेल नाही का पडली आहे बघा अशी, तिला पण जरा वरती असं ठेवायचं आहे. आणि हे आपले दिवाळीतले आकाशकंदील ते काढले नाहीत आम्ही, असंच ठेवलेले आहेत छानपैकी.
इथे बघा आमच्या बिल्डिंगचं काम चालू आहे, बांधून आणलं
बिल्डिंगचं काम चालू आहे. हो तेच हे सर्व बांधून ठेवलेत. हम्म लवकर लवकर होऊ द्यात.
कारण ते आतमध्ये पण आमचं खराब झालं आहे ना, सर्व आता.
हो तेच तर. थोडासा पसारा दिसेल आमच्या घरात तुम्हाला, जरा प्लीज समजून घ्या. <laughs> हॉस्पिटल वगैरे सर्व अशी कामं सर्व चालू होती, जात वगैरे होतो येत होतो, त्याच्यामुळे काही करायला आम्हाला मिळालं नाही ना, हो की नाही? त्याच्यामुळे जरा सर्व असं आहे थोडं इकडचं तिकडे तिकडचं इकडे, तर थोडे दिवसानंतर जरा होय की नाही व्यवस्थित व्यवस्थित हे करेन मी, ठेवेन सर्व ठेवून घेईन.
ओम प्रकाश आलाय चांगला
तर मंडळी इकडे बघा माझं काय चालू आहे. कोणतरी कॉन्ट्रॅक्टर आले, त्यांच्या चेतन जरा बोलतोय, ते काम चालू करणार आहेत ना बाहेरचं. आईला सांगते कपडे धुवू नको, तरी आई कपडे धुते. हे बघा, हे बघा मस्तपैकी जरा काय आहे हे बघा, बटाटा आणि टोमॅटोची आमटी केलेली आहे मी.
त्याला दाखवून दिलं ना काय आहे ते.
जरा त्याच्यामध्ये हे घालायचं आहे. दादा म्हणतो टोमॅटो बटाट्याची आमटी बनवा, खूप दिवस झाले त्याला असं वाटत होतं टोमॅटो बटाट्याची आमटी खावीशी. आम्हा सर्वांना खूप आवडते अशी वाली आमटी. कोणाकोणाला आवडते नक्कीच सांगा. हे बघा अशा प्रकारे केलेली आहे. शिजायची आहे, आताच फोडणीला घातली ती मी. आणि ना त्याच्यामध्ये अजून घालायचं आहे खोबरं वगैरे, वाटप वगैरे सर्व घालायचं आहे त्याच्यामध्ये. तर आता घालते जरा, एवढ्यात नाही, थोडं अजून शिजू दे, नंतर घालणार मीठ थोडं आणि वाटप थोडं नंतर घालते मी.
बाकी तो इथे फोडत येणार ना तेव्हा त्यांना दिसणार आहे.
काय म्हणाले ते चेतन?
ते काय बोलले, इकडे जे मार्क केलाय ना त्यांना असं बाहेरून दिसलंय की इथे फोडण्यासारखं आहे, तर त्यांनी मार्क केलाय आणि इथे तो पूर्ण फोडणारच आहे, तेव्हा ते.
हां अच्छा, हां हां, तुला बोलले होते ना मी त्या दिवशीच की मला असं वाटतं त्यांना ती जी वॉल आहे ती पूर्ण खराबच झाली आहे ना, तिकडून लिकेज होतं, मग ते मला असं वाटतं पूर्णच हे करणार असतील असं आहे ते.
हम्म
हां हम्म, बरोबर.
हम्म बोला मी थायलंडला होतो बोलतो. तर मंडळी आता ममता काय बोलते की आपण जरा कॉमेडी व्हिडिओ बनवूया.
हो, कारण की थोडा वेळ आहे आता, जरा फोडणीला घातली आहे ना, हे काय म्हणतात ते आमटी, तर थोडा उशीर आहे अजून दहा पंधरा मिनिटं.
हम्म.
तर मी चेतनला असं म्हणते आहे की नको म्हटलं तिला, धुत तरी धुते ती, माझ्याकडे थोडासा वेळ आहे.
आणि आईचा तिकडे आता काम चालू आहे, आई जरा कपडे करत होते. हम्म.
तर मग हम्म, असं म्हणतोय की चेतनला आपण कॉमेडी जरा व्हिडिओ बनवूया एखाद दुसरा, एखाद दुसरा नाही, एकच बनवू शकतो, एकच आहे ना, दुसरा नाही होणार.
आता कॉमेडी शॉर्ट्स बनवतोय. हम्म. <laughs> चल बनवूया, चालेल.
<laughs> ठीक आहे, तर चला आई बनवून घेतो मस्तपैकी.
हो हो, आणि तुम्ही पण सांगा कसं होतात ते व्हिडिओ आमचे, कमेंट करत जावा व्हिडिओ, मग आम्हाला कळेल.
काय हो,
लाईक आणि कमेंट्स.
तर चला इकडे आम्ही आता जेवायला बसलोय मंडळी. हे बघा तिकडे समोर, आणि चेतन हे बघा कापून घेऊन आला आहे लिंबू आणि कांदा, चेतन घेऊन आलाय कापून. आणि अनामिका इकडे देत नाही आम्हाला जेवायला. हे बघा पळाली पळाली सारखी येते मध्ये मध्ये. हे बघा आईने मस्त बनवले सुरणाची भाजी, आणि इकडे बनवली आहे आम्ही मटकी आहे, हे बघा मोड आलेली मटकी, त्यानंतर टोमॅटो बटाटा मिक्सवाली आमटी बनवली आहे अशी, आणि चपाती राईस, असं आजचं आमचं जेवण आहे बघा असं.
नाही, पेरू आहे, केळं आहे, ते काय
इकडे आता मी बसतोय जेवायला, चेतन पण बसेल आता जेवायला. चेतन ते बघा अनामिकाला ठेवायला गेले तिकडे पिंजऱ्यामध्ये. तर या सर्वांनी जेवायला,
आणि काही मी शेंगदाणे खात.
फायनल जेवायला बसतोय आम्ही.
जरा बघू.
हम्म, ये लवकर चेतन, आता नको ते राहू दे, ते ठेवून दे आता. तर चला म्हणलं आता जरा जाऊन येतो डीमार्टमध्ये आम्ही. हे बघा मस्तपैकी आई आणि मी चालत चाललोय, आणि चेतन पण येतोय मागून. दादा काही येत नाही कारण त्याचा जरा पाय दुखतोय ना, म्हणून तो येत नाहीये. हे बघा.
चल चल
हा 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 हा.
चल, आम्ही येतो चालत, चल. तिला फक्त चाव.
इकडे पण शिकली वाटते.
मंडळी इकडे बघा फायनली जाऊन आलोय आम्ही. आणि विचारूच नका, हे बघा डीमार्टमधून काय काय शॉपिंग केले बघा. हे बघा मस्त एक उशी पण आणली तिकडे, हे बघा दिसते तुम्हाला ती वाली. त्यानंतर एक शर्ट घेतले दादासाठी, हे बघा मस्त मला आवडलं म्हणून घेतले. हे बघा कसं वाटतं नक्की सांगा तुम्हाला. हे बघा, हे बघा अशा प्रकारचं मस्त असं घेतलंय. चेतनने सुद्धा स्वतःसाठी शूज घेतले आहेत, हे बघा छानपैकी. हे बघा चेतनचे शूज दिसतात तुम्हाला. हे बघा चेतनला आवडले म्हणून घेतले चेतनने. आणि अनामिका बघा आईच्या चप्पलला काय करते विचारूच नका. आणि हे असं सगळं मी माझे वगैरे कपडे आणलेले आहेत. हे एक मस्त वाटलं म्हणून चेतनला शर्ट आणलंय. हे बघा दिसतंय, हे बघा अशा प्रकारे, हे पण छान आहे ना. चेतन जेव्हा घालेल तेव्हा तुम्ही बघालच कसं दिसतंय ते. आणि बाकी सगळं छोटं मोठं सामानच आणले आम्ही सर्व. हे बघा घरात जे लागणार आहेत ना वस्तू त्याच सर्व आणलेल्या आहेत. हे बघा अशा प्रकारे.
पण जास्त काय आम्ही आणलं नाही ह्यावेळेला. बाकी म्हणजे कसं हेच ब- सगळं घेऊन आलोय, म्हणजे जे कपडे वगैरे किंवा काय आणायचं होतं तेच सर्व. हे सर्व माझे कपडे हे बघा. आणि इकडे पण असे हे जरा स्कॉच ब्राईट आणि हे जरा चेतनला लागतात ना, रुमाल वगैरे संपले होते तर मग ते आणलेत. अनामिका आता बघते की काय पकडू मी असा विचार करते. आईने मस्त पडदे आणलेत बघा, ते बघा दिसतात तुम्हाला, हे बघा छान असे मस्त मिळाले हे बघा पडदे छान आहेत, दोन आणलेत. आणि हे सगळे उशांची कवर वगैरे हे सर्व. हा हा चेतन कशी वाटते उशी सांग? हो मस्त ना, छान वाटते ना. हम्म, आवडली मला ही उशी म्हणून घेऊन आले मी. आणि चला आता मी जेवण वगैरे घेतो, हे जरा सगळं ठेवतो व्यवस्थित. आणि गाणं माझं एक खराब झालं होतं हे बघा, ते जरा घेऊन आले गाणं. हे बघा गाणं खराब म्हणजे जरा आहे ते, पण जे हे लूज झालं होतं हे आहे ना, हे जे आपण पकडतो ते वाला जरा लूज झालंय. आणि चेतन काहीतरी दाखवतोय स्वतःच, हे बघा चेतनने टॉवेल आणला, हे बघा ते चेतन दाखवतोय बघा.
आणि माझ्यासाठी शूज आणले.
हम्म वा छान आहेत.
अनामिका रागवली आमच्या, रागवली.
अनामिकासाठी खजूर आणलाय. <laughs> चला
अनामिका तुला काय? तर मंडळी आत्ताच आमचं जेवण वगैरे झालं. ममताने मस्त असा पिठला भात केला होता. आलो आम्ही, थोडा लेट झाला, फटाफट केला तिने. आणि आता जरा आवरावरी चालू आहे, म्हणजे भांडी वगैरे घासतायत. हे बघा इकडे चालू आहे आवरावरी. हे बघा. काय ममता, काय चालू आहे?
जेवलो आता जस्ट,
जेवलो आता जस्ट. इथे बघा. हा
जरा भांडी घासली, जेवलो आता जस्ट आणि जरा भांडी वगैरे घासली. आई म्हणते अर्धी भांडी मी घासते, कारण भांडी भरपूर आहेत ना.
आई जरा घासते भांडी.
मग आई म्हणते मी घासते जरा भांडी, बरं ती घासते आई ते बघा.
आणि आज जरा मला लेटच झाला गेलो ते.
हम्म, हम्म. उशीर झाला आम्हाला ना, डीमार्टला गेलो होतो तर मग परत मग घरी आलो, त्यानंतर परत लगेच पाणी आलं, असं झालं सर्व आहे की नाही.
हो हो
मग ते पाणी वगैरे भरलं, त्यानंतर जेवलो वगैरे आणि आता जरा आवरायचं काम चालू आहे,
आणि बघूया आम्ही उद्या सकाळी
लवकर उठायचंय.
लवकर उठायचं आहे.
आणि चला मंडळी, हा माझा ब्लॉग आता इकडेच मी एंड करणार आहे. जर कोणाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा विसरू नका, बघत राहा.
आणि असेच आमचे व्हिडिओ तुम्ही बघत राहा, सर्वांनी सपोर्ट करा आमच्या चॅनलला. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा जरूर मंडळी, आणि अजून पण सजेशन देत राहा आम्हाला अं, सर्वांनी, हो की नाही.
येस, आणि आमचं लाईव्ह वगैरे पण आता चालू होईलच. सध्या थोडंसं मध्ये स्टॉप होत आहे.
आज जर लाईव्ह यायला वेळ मिळाला नाही, हो तेच ना, कारण की असं
हा पण कंटिन्यू असेल असं त्याला पण येत राहा सर्वांनी.
हम्म, बाहेर पण जावं लागतं, सर्व कामं असतात, मग त्यामुळे राहून जातं लाईव्ह, कधी पुढे मागे होत असते, तर समजून घ्या तुम्ही पण जरा, <laughs> आहे की नाही.
येस, आणि चला मग मंडळी, सपोर्ट करा.
कोकणी डॉट चेतनला सुद्धा लक्ष असू द्या तुमचं, त्या पण चॅनलला सपोर्ट प्रेम असंच कायम ठेवा.
येस,
ममता अनामिकाला सुद्धा ठेवा. आणि अनामिका कुठे गेली काय माहिती नाही, अनामिका इकडे होती आता, मला असं वाटतं बेडच्या खाली गेली आहे परत ती.
हो बेडच्या खाली येते. हो,
हम्म. तर चला मंडळी, बाय, भेटू आता आपण नवीन एका मस्तशा ब्लॉगमध्ये.
बाय, भेटू नेक्स्ट.
तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या सर्वांनी.
आणि प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा नवीन असेल तुम्ही.
Like share like share comment subscribe करायला विसरू नका. बाय.
चला बाय मंडळी, गुड नाईट, बाय.